एका चाफ्याच्या फुलाने पाषाणरूपी मूर्तीची मान खरंच तिरकी होऊ शकते का? हो, पण हे झालं आहे. नमस्कार, मी पूजा मढवी. ही कथा आहे चौल येथील चंपावती मातेची. आता मी तुम्हाला या चाफ्याच्या फुलांची व देवीची मान तिरकी का आहे या मागची एक रहस्यमय कथा सांगत आहे. अशी आख्यायिका आहे की फार वर्षांपूर्वी एक व्यापारी जहाजातून प्रवास करत असताना अचानक समुद्रामध्ये सोसाट्याचा वारा सुटून समुद्र उसळला व मोठ्या लाटांनी ते जहाज डगमगू लागले. तेव्हा त्या जहाजातील व्यापाऱ्याने चंपावती देवीला असा नवस केला की आई चंपावती देवी, माझं जहाज सुखरूप किनाऱ्याला लागू दे तर मी तुला एक हजार रुपयांची चाफ्याची फुले अर्पण करेन. तेव्हा असा चमत्कार झाला, ते जहाज सुखरूप किनाऱ्याला लागले व नवस बोलल्याप्रमाणे तो व्यापारी त्वरित चाफ्याची फुले शोधायला निघाला. पण देवीला मात्र त्याची परीक्षाच घ्यायची होती, म्हणून देवीने त्याला चाफ्याची फुले कुठेच भेटून दिली नाहीत. शोधून चाफ्याची फुले न भेटल्यामुळे तो व्यापारी खूप हताश झाला. शेवटी तो एका माळणीकडे गेला असता तिच्या टोपलीत त्याला एक चाफ्याच्या फुलाची पाकळी दिसली. ती नुसती चाफ्याच्या फुलाची पाकळी पाहूनच तो व्यापारी खूप खुश झाला. त्याने देवीला कबूल केल्याप्रमाणे त्या माळणीच्या टोपलीत एक हजार रुपये टाकून ती पाकळी उचलून धावत धावत तो मंदिरात गेला व तो देवीला नमस्कार करून म्हणाला, आई मला क्षमा कर, मी तुला कबूल केले होते की तुला एक हजार रुपयांची चाफ्याची फुले अर्पण करेन, पण मला शोधून कुठेच चाफ्याची फुले मिळाली नाहीत, म्हणून फुल ना फुलाची ही एक पाकळी मी तुला मोठ्या श्रद्धेने अर्पण करतो, त्याचा तू स्वीकार कर. असे म्हणून तो व्यापारी ती चाफ्याची पाकळी देवीच्या मस्तकावर अर्पण करतो आणि त्या क्षणीच एक चमत्कार घडला. देवीची पाषाणरूपी मूर्तीची मान उजव्या बाजूला झुकली व देवीची मान तिरकी झालेली पाहिल्यावर तो व्यापारी भयभीत झाला व तो व्यापारी देवीला म्हणाला, आई तू माझ्यावर रागवलीस का? मी एक हजार रुपयांची चाफ्याची फुले अर्पण करेन कबूल करून एकच पाकळी अर्पण केली म्हणून. त्यावर देवीने त्याला दर्शन दिले व म्हणाली, हे वत्सा, मी तुझ्या भक्तीवर प्रसन्न आहे. तू मला हजार रुपयांची चाफ्याची फुले अर्पण केली असतीस, त्या फुलांचा भार जेवढा झाला असता तेवढा या एका पाकळीचा झाला आहे. तुझी भक्ती व प्रामाणिकपणा सर्वांना कळावा म्हणून माझी मान अशीच तिरकी राहील. म्हणून चंपावती देवीची पाषाणाच्या मूर्तीची मान तिरकी आहे आणि म्हणूनच या देवीला चाफ्याची फुले विशेष प्रिय आहेत.